वॉटर लिली प्लांट बऱ्याच दिवसाचं मी खत दिलेलं नाही आहे, फक्त दिलेलं होतं ते लिक्विड खत, ते पण खूप आधी. आणि पावसाळ्यामध्ये ही काळजी तुम्ही अवश्य घ्या. बघा आता हे जे आहे ना पानं खाणारी कीड आहेच, सोबत आहे ना जास्त पावसामुळे बघा अशा प्रकारे अळीसुद्धा पडू शकते. माझ्या वॉटर लिलीवर हे पहिल्यांदा मला अळी आढळून आली, कारण 4-5 दिवस मी घरी नव्हती. अधूनमधून आपल्या झाडांची काळजी घेत राहिलं ना तर असे प्रकारचे कीड वाढणार नाही. आणि वरच्यावर तुम्ही खराब पानंसुद्धा काढा आणि शेवाळसुद्धा काढा. छोटे रोपावर जर शेवाळ साचले ना तर ते रोपांची ग्रोथच थांबते, त्याला ऊन हवा, कारण वॉटर लिलीचे मुख्य खाद्य हे पाणी किंवा ऊन याच्यामधूनच त्याला मिळत असते. आणि आता पावसाचं पाणी हे खत म्हणून ते चांगलं उपयोगाला पडते आणि खत द्यायचंसुद्धा काम पडत नाही. खूप छान फुलं वॉटर लिलीला येत आहे. बघा असे पानाची तुम्हाला दिसत असेल ना खाल्लेले, तुम्ही नक्की चेक करा, अळीसुद्धा असू शकते किंवा दुसरी कीडसुद्धा असू शकते. आणि छोट्या रोपावरचे शेवाळ काढणं हे खूप मुख्य काम आहे वॉटर लिलीवर, हेच एक काम करावं लागते, बाकी काही एवढी काळजी घ्यायचं काम पडत नाही मग. आणि एक अळीसुद्धा दिसली मला, ती पण काढून घेतली मग मी. आणि बघा काही फुलं उमलायचेच होते अजून, काही उमललेले आहे. असे खूप कमी काळजीमध्ये वॉटर लिली छान चालत असते बागेमध्ये. कमीत कमी 3-4 तास 5 तास तरी 4-5 तास ऊन दिली ना तरी चालेल, कारण माझी तर हे जिथं जास्त ऊन येते ना गच्चीवर त्याच भागात मी ठेवलेले आहे. आणि उन्हाळ्यात जास्त जेव्हा ऊन राहील तेव्हा मात्र नेट बांधण्याची व्यवस्था माझी चालू आहे आता, म्हणजे काम सुरू आहे थोडं झाडांसाठी, त्याच्यावर लवकरच व्हिडिओ बनवणार आहे मी. बागेमध्ये कोणते कोणते कामं करणार आहे मी ते पण. आणि सुंदर सुंदर फुलं बघा, हे बघा मी तुम्हाला दाखवलं होतं नवीन रोप आणलं म्हणून, महाग मिळालं होतं, पण बघा किती छान ग्रोथ आहे याची. कड्या बघा बघू शकता किती छान आहे, कारण रोप खूपच हेल्दी होतं हे, म्हणून मला जास्त पैसे गेले त्याचं काही वाटलं नाही. माझ्याकडे झाडाला आणि ते झाड आता खूप छान ग्रो होत आहे. आणि इथं बघा ही कमळाची छोटीशी कळी दिसते ना, हे छोटासा ट्यूबर लावलेला होता, ते माझ्याकडे कमळ आहे ना ते खरंच खूप छान आहे. त्याचं थोडंसं जरी लावलं ना खूप लवकर त्याला फुलतसुद्धा यायला लागतात. आणि मी आता जेव्हा रिपोर्ट करेन ना तेव्हा सेल करेल ते ट्यूबर, ज्यांना घ्यायचे आहे त्यांना. धन्यवाद. छोटासा व्हिडिओ.